याच्यामध्ये मतदारांचा काय दोष? हा नेवाशामधला कुठल्या तरी काही प्रॉब्लेम आहे की आपण कोणी जरी निवडून आलं तरी तो गडी पळतो. मागच्या वेळेस जनतेने आपल्या सांगण्यावर लोक निवडून दिले, तेही पळून गेले. आपल्या सांगण्यावर आमदार निवडून आणला, तोही पळून गेला. काय गरज आहे नेवाशामध्ये मला काही कळलं नाही. आणि म्हणून यावेळेस ठरवलं की बाहेरून आपण पाठिंबा देणार नाही, इकडं येऊनच आपण यावेळेस आपले लोक निवडून आणू, म्हणजे इथून कोणी पळून जायचं काम भविष्य कालावधीमध्ये होता कामा नये. आज या नेवाशामध्ये अनेक प्रश्न आहेत. या सगळ्या प्रश्नांवर भाषण करणं, भाष्य करणं, या सगळ्या प्रश्नांवर तोडगा एका दिवसात निघेल असं मी म्हणणं हे चुकीचं ठरेल. पण या नेवाशामध्ये क्षमता आहे या जिल्ह्याला राजकीय दिशा देण्याची, या नेवाशामध्ये क्षमता आहे या देशाला दिशा देण्याची. या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नेवासा तालुका एकमेव आहे ज्यांनी सातत्याने सर्वसामान्य लोकांना संधी देण्याचं काम केलं. मग ते शिवाजीराव कर्डिले असतील, ते तुकाराम गडाख पाटील असतील, ते बाळासाहेब मुरकुटे पाटील असतील आणि ते विठ्ठलराव लंघे पाटील असतील. या नेवासा तालुक्याने या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सातत्याने आश्वासनावर, शब्दावर, मतदानातून नव्या लोकांना संधी देण्याचं काम केलं. आणि म्हणून आज जर या पावनभूमीमध्ये मी आलो असेल तर मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल की माझ्या शब्दाखातीर एकदा डॉक्टर घुले आणि या सर्व नगरसेवकांना संधी द्या. या नेवाशाच्या विकासाची जबाबदारी आमची आहे. मी यापूर्वी कधीही इथं भाषणाला आलो नाही. मी म्हटलो आपाप चालू आहे, चालू द्या. पण मी न आल्यामुळे अनेक लोकांनी चर्चा सुरू केल्या. कोणी म्हणतंय नातेसंबंधामुळे आलं नाही, कोणी म्हणतंय इथं आम्ही तिकडे जाणार आहोत, आम्ही इकडे जाणार आहोत. आमच्या इकडं पूर्ण गाड्या भरलेल्या आहेत, आमच्या गाड्यांमध्ये जागा नाही. आमच्या गाड्यांमध्ये आहेच ते दोन तीन लोक गडी धक्का देऊन खाली काढायची, त्याच्यापैकी एक निसटून गेला. आता आमच्या गाडी भरली असल्यामुळं कोणी जर तुम्हाला सांगत असेल की आमच्यासाठी तिथं जागा आहे, आम्हाला मतदान टाका, आम्ही तिकडे जाणार आहोत, आम्ही आमच्या गाडीमध्ये कोणीही घेणार नाही. आमच्या गाडीमध्ये बसलेले हे सर्व नगरसेवक हे आपल्या या शहराचं भविष्य आहे. आमच्या या व्यासपीठावर बसलेले सर्व उमेदवार हे नगराध्यक्षाचे उमेदवार हे आपल्या नेवासा शहराचं भवितव्य आहे.